नाही, ते रिअल फॅक्ट आहे. त्यांना बऱ्याचदा सांगून झालेलं आहे.
इलेक्ट्रिसिटी भंगार भंगार इलेक्ट्रिसिटी स्पार्किंग होतं.
प्रत्येक जिल्हा लेवल ज्या आहे, कलेक्टर हे अध्यक्ष म्हणून गण असतात प्रत्येक ग्राहक आयोगाचे, त्यांनी प्रामुख्याने लक्ष द्यायला पाहिजे.
आणि मामा पावसामध्ये पावसामध्ये अक्षरशः म्हणजे इथे असं गळत असतं, त्या गळण्याच्यामध्ये आम्ही कामं करत असतो न्यायालयामध्ये आणि इथे करत म्हणजे पूर्ण इमारत गळते.
पूर्ण पाण्याने साचलेलं असतं डायरेक्ट.
आणि इलेक्ट्रिक फिटिंग सगळी जुनी झालेली आहे, सगळ्या अल्युमिनियमची फिटिंग आहे.
आणि बिल्डिंग म्हणजे इथे शॉर्ट सर्किट नंतर
बऱ्याचदा पत्रव्यवहार केला पण कोणी लक्ष देत नाही.
स्फोट झाला तर सगळ्या फायली जळून खाक होतील.
म्हणजे इलेक्ट्रिसिटीचं स्पार्किंग होतं, कुठल्या रूममध्ये काहीतरी होतं, रेकॉर्डचं असतं, सगळं ओपन असतं रेकॉर्ड, या सर्व अडीअडचणी आहेत म्हणजे खरंच.
कलेक्टर साहेबांना व्हॉट्सअपला पाठवून झालं, वैयक्तिक बोलून झालं, पण ते बाजूला असून सुद्धा लक्ष द्यायला तयार नाही. आज त्यांना बोलवलेलं होतं पण ते काही आले नाही. शक्यतो मग मी आता साहेबांना म्हटलं आपण बघू, नाही तर मग डायरेक्ट मी मंत्रालयाशी पत्रव्यवहार करणार की इथले कलेक्टर असून काहीच इथे अजिबात लक्ष देत नाही किंवा कुठल्याच गोष्टीचा फॉलोअप होत नाही. दीड वर्षापासून हा फॉलोअप चालू आहे आमचा.
करू आपण मागे जाऊन मी पण.
मॅडम, आज जे कोर्ट बसलेले आहेत त्यांनाच आज लोकप्रतिनिधींसमोर समस्यांचा पहाडा मांडावा लागला, काय सांगाल आपण?
नक्कीच सर. मी छाया रवींद्र सपके, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग अध्यक्ष. आम्हाला आम्ही इथे जॉईंट होऊन जवळपास सव्वा वर्ष झालेले आहे. आयोगात कामकाज करत असताना इतक्या अडचणी आम्हाला निर्माण होतात. विशेष म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, स्टाफचा अभाव. इथे जवळपास सहा हजार केसेस प्रलंबित असून इथे फक्त कार्यरत असणारे तीनच लोक आहेत स्टाफ म्हणून. त्याच्यानंतर इथे शिपाईचा अभाव. इथे ज्या लेडीज येतात आमच्यासारख्या असो किंवा इतर असो, त्यांना टॉयलेटसारख्या सुविधा नाही, लेडीजसाठी स्पेशल रूम नाही. आणि पावसाळ्यामध्ये ही पूर्ण जी बिल्डिंग आहे ती पूर्ण गळते, जवळपास पूर्ण इथे पाणी साचलेलं असतं. बऱ्याचदा शॉर्ट सर्किट होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. इथली जी इलेक्ट्रिसिटी आहे ती देखील जुन्या पद्धतीची आहे. वेळोवेळी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. वेळोवेळी आम्ही पी डब्ल्यू डी खात्याला मी स्वतः पर्सनली कॉल करून तिथल्या कार्यकारी अभियंत्यांना मी वेळोवेळी पाठ पत्रव्यवहार केलेला आहे. मात्र या ग्राहक आयोगाकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. इथे तालुक्यावरून जवळपास डेली जवळपास शंभर ते दीडशे लोक हे न्याय मागायला आलेले असतात. अशा परिस्थितीत त्यांना त्यांच्या जीवाला धोका उद्भवू शकतो. शॉर्ट सर्किट झाल्यास, जीवितहानी झाल्यास किंवा असंख्य वेळेस फायली जर जळाल्या तर याला जबाबदार कोण? याला जबाबदार ग्राहक आयोग असेल की प्रशासन असेल, हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. वेळोवेळी कलेक्टर साहेबांना याबाबत व्हॉट्सअपवरून व्हिडिओ व्हिडिओ पाठवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर जे आहे आपले गार्डियन मिनिस्टर त्यांच्या पी एनना देखील ही बाब सांगण्यात आलेली आहे. मात्र असंख्य दिवसापासून हे चालू असताना देखील कोणी याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे.
मग त्यांनी तुम्हाला तसं काय उत्तर दिले का लेखी स्वरूपात की ते?
लेखी काही एक उत्तर दिलेलं नाहीये किंवा ज्या आमच्या अडचणी आहेत त्या देखील सोडवलेल्या नाही आहे. पी डब्ल्यू डीच्या कार्यकारी अभियंत्यांचे लोक आले, वरती जे आहे वॉटरप्रूफिंग करायचं आहे, इतकी पाणी गळते, असंख्य फायली ह्या ओल्या होत्यात.
नंतर फायली ठेवायला कपाट नाही, इन्फ्रास्ट्रक्चर नाही, प्रा म्हणजे प्रत्येक मेंबरला ही राज्यघटनेनुसार सेपरेट रूम असावी, इथे बसण्याबाबत देखील सेपरेट रूम नाही, इलेक्ट्रिसिटी सुद्धा इथे नसते. कितीतरी लोक अदालती आम्ही ह्या अंधारात घडवून आणलेल्या आहेत. जर आपण पाहिलं संपूर्ण महाराष्ट्रातून जळगाव आयोगाने पाच लोक अदालती सलग घडवलेल्या आहेत आणि पाच कोटीच्या वर त्याच्यात वसुली केलेली आहे. अशा परिस्थितीत कितीतरी वेळेस आम्ही अंधारात काम करतो, याच्याकडे कुठेतरी प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. आम्ही आज इतक्या कमी स्टाफमध्ये इतक्या फायलिंग असताना आम्ही पूर्ण वेळ देऊन इथे केसेस डिस्पोज ऑफ करतोय, मात्र प्रशासन आमच्याकडे किंवा आयोगाकडे काही एक लक्ष देत नाहीये.
मी जिल्हाधिकाऱ्यांना ग्राहक दिनानिमित्त त्यांना निमंत्रण दिलेलं होतं, ते आलेले नाहीत.
नाही, याच्यापूर्वी देखील पंधरा मार्चला आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आम्ही साजरा करतो. त्या दिवशी देखील आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निमंत्रण दिलेले होते. त्या दिवशी प्रामुख्याने प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश हजर होते, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी हजर होते, लीगल एडचे सय्यद साहेब हजर होते, आमचे अध्यक्ष हजर होते. मात्र त्या दिवशी देखील कार्यकारी आपले जिल्हाधिकारी हे हजर नव्हते आणि आज देखील ते हजर नाही आहेत.
असं का होतंय, काही सांगता येईल का आपल्याला?
नाही, ते नाही आम्हाला सांगता येणार, पण आम्ही वेळोवेळी त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. वास्तविक पाहता कलेक्टर ऑफिस आमच्या बाजूलाच आहे, पण तरी देखील त्यांनी आज पाहतोय आयोगाला कधी वेळ दिलेला नाहीये. आपण जर ग्राहक ग्राहक संरक्षण कायदा बघितला असता सेक्शन दहा मध्ये कन्झ्युमर काउन्सिल म्हणून एक व्याख्या आहे, त्याचे जे आहे प्रमुख चेअरपर्सन म्हणून डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट यांना त्याचं स्थान दिलेलं आहे. स्पेसिफिकली प्रोव्हिजन असताना ते डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट चेअरपर्सन असताना त्यांचं हे प्राथमिक ड्युटी आहे की त्यांनी ग्राहक आयोगाच्या ज्या काही अडचणी असतील त्या प्राधान्याने सोडवायला पाहिजे. मात्र कलेक्टर साहेबांनी याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
लोकप्रतिनिधींनी काय आश्वासन दिले आपल्याला?
आज आमच्याकडे आमदार राजूमामा भोळे येऊन गेलेले आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ज्या आमच्या प्राथमिक गरजा आहे ते पूर्णपणे निराकरण करण्याचा प्रयत्न करतील. पण कुठेतरी जे आहे कलेक्टर निधीतून ह्या ज्या बेसिक गरजा आहेत, जसं इलेक्ट्रिसिटी फिटिंग करणं, वॉटरप्रूफिंग करणं, त्याच्यानंतर कलरिंग असणं किंवा फर्निचर उपलब्ध करून देणं, इथे येणाऱ्या लोकांची सिक्युरिटी काय, दिवसभरातून कितीतरी इथे ग्राहक येत असतात, त्यांची सिक्युरिटी काय.
मॅडम, एकोणीसशे ब्याण्णव पासूनची जी केस चाललेली होती तिला आज कुठेतरी न्याय मिळालेला आहे. काय सांगाल, कशी काय आपल्याला त्रास सहन करावा लागला?
ॲक्च्युली याच्यात कसं होतं, याच्यापूर्वी जे काही वॉरंट काढले जायचे दरखास्तीमध्ये प्रामुख्याने ते बजावले जात नव्हते. कुठंतरी जे आहे पोलीस प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत होती किंवा काही राजकीय दबाव त्यांच्यावर आणला जात होता. मात्र इथे जे आहे आता इथे राजकीय दबाव न हे करता बऱ्यापैकी पोलीस यंत्रणा देखील कामाला लागलेली आहे. त्याच्यामुळे जे काही ठेवीदार आहे त्यांची बऱ्यापैकी इथे रक्कम वसूल करून ग्राहकांना अदा करण्यात येत आहे.
तर आपण जनतेस काय आवाहन करणार?
मी जनतेस एकच आवाहन करू की ग्राहकांनी जागृत असावं आणि त्यांना जे कायद्याने सहा अधिकार दिलेला आहे, संरक्षणाचा अधिकार, कुठलीही वस्तू घेताना निवड करण्याचा अधिकार, त्याचं पूर्ण जाणून घेण्याचा अधिकार आणि कोणत्याही गोष्टी खरेदी करताना त्याचं भाव जो आहे तोलमोल करून घेण्याचा अधिकार आणि निवडण्याचा अधिकार, याच्याप्रती ग्राहकांनी सतर्क राहावं आणि त्यांच्या अधिकारांचा पुरेपूर वापर करावा की जेणेकरून मार्केटमध्ये जे काही मोठे व्यापारी आहेत त्या अनुचित प्रथेचा गैरवापर करणार नाही. ग्रा कुठल्याही ग्राहकांना कुठल्याही सेक्टरमध्ये असो, बँकिंग असो, इन्शुरन्स असो, बिल्डर लाईन असो, ठेवीदारांचं असो, आता जे आहे नवीन कायद्यानुसार ई सेवा प्रणाली खूप जागृत आहे. तर प्रत्येक ग्राहकासाठी हे ग्राहक आयोग न्यायालयासाठी उपलब्ध आहे. त्याच्यात एअरपोर्ट लाईन असो, ट्रान्सपोर्ट लाईन असो, हे देखील त्याच्यात समाविष्ट करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे असंख्य ग्राहकांसाठी न्याय देणारं ग्राहक आयोग म्हणून हे ओळखलं जातं. त्याच्यामुळे सगळ्या ग्राहकांनी ज्यांना कोणाला अडचण आली असल्यास सर्व्हिस घेताना असो, वस्तू खरेदीबाबत असो, मॅन्युफॅक्चरिंगबाबत असो, त्यांच्यासाठी हे आयोग नेहमी खुले असेल.
आणि आपल्याकडे असंख्य केसेस असे येत असतात, तर आपण त्यांना कशा पद्धतीने न्याय देतो आपण?
नमस्कार, माझं नाव संजय माणिक. मी अ, जिल्हा ग्राहक आयोग जळगावचा सदस्य आहे. चोवीस डिसेंबरचा जो दिवस आहे, राष्ट्रीय ग्राहक दिवस म्हणून आपण आज साजरा करतो आणि या वर्षीच्या जी नॅशनल कन्झ्युमर कमिशनने जी थीम नेमलेली आहे ती आहे Virtual Hearing and Digital Access to the Consumer Justice ही आहे. परंतु आपल्या या जिल्हा आयोग जळगावला इन्फ्रास्ट्रक्चरच्या अभावामुळे आम्ही व्हर्च्युअल हिअरिंग घेऊ शकत नाही. आम्ही आमच्या लेवलवर व्हॉट्सअप कॉलिंगने किंवा व्हिडिओ कॉलिंगने जे कन्झ्युमर असतात, जे कोर्टापर्यंत, आयोगापर्यंत येऊ शकत नाही, त्यांचे व्हर्च्युअल हिअरिंग आम्ही व्हिडिओ कॉलने घेतो. अशा प्रकारे आम्ही जवळपास पन्नास ते छप्पन्न हिअरिंग आतापर्यंत घेतलेले आहेत व्हर्च्युअल हिअरिंग ऑन व्हिडिओ कॉलिंगने. परंतु त्याच्यासाठी आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर जसं लॅपटॉप किंवा जो सेटअप लागतो तो सेटअपची अभाव आहे, त्याची आवश्यकता आहे.
बरं, तुम्हाला अजून काय येते, अजून दुसऱ्या काय समस्या येतात आणि साधारणतः आता इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये ग्राहकांना जो त्रास होतोय त्या ते आपण त्या समस्यांचे कसे निराकरण करतात?
इलेक्ट्रॉनिक वस्तू जे ऑनलाईन खरेदी करतात ई कन ई कॉमर्सच्या माध्यमातून, आता दोन हजार एकोणावीसच्या कायद्याअंतर्गत ई कॉमर्सला पण याच्यात समाविष्ट करण्यात आलेले आहे. जर जे ग्राहक ऑनलाईन खरेदी करून जे इलेक्ट्रॉनिक वस्तू का घेतात आणि त्यांच्यात जर बिघाड झाला तर त्याच्यासाठी पण या आयोगात ते दाद मागू शकतात. त्याकरिता त्यांना प्रत्यक्षात वर्च फिजिकली उपस्थित राहण्याची आवश्यकता नसते. ते व्हर्च्युअल हिअरिंगद्वारे देखील ते दाद मागू शकतात. त्याच्यात प्रोव्हिजन आहे ई दाखील म्हणून. आपलं जे आयोगाचे कामकाज आहे ते थ्री टायर याच्यामध्ये आता पेपरलेसकडे वळत आहे, म्हणून ई दाखीलचा पण याच्यात समावेश करण्यात आलेला आहे.
सध्या चायना मार्केट हे राज्यामध्ये जोरात चाललेलं आहे आणि त्या प्रोडक्टची जी आहेत ती आपल्या शहरामध्ये समजा जळ साधारण जळगाव शहरातच पकडून घ्या तर जळगाव शहरामध्ये काही इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे सर्व्हिस स्टेशन सुद्धा नाही आहेत.
बर, जर अशा परिस्थितीमध्ये जर जिथून खरेदी केलं तो विक्रेता आणि मॅन्युफॅक्चरर हे दोघी जबाबदार धरले गेलेत नवीन कायद्याअंतर्गत. त्याला प्रोडक्ट लायबिलिटी या संज्ञेत त्याला स्थान देण्यात आलेलं आहे. जर एखादा प्रॉडक्ट जर डिफेक्टिव्ह असेल आणि तो जर समजा विक्रेत्याने विकला तर फक्त विक आणि विक्रेत्याकडून आपण घेतल्यानंतर त्याला सर्व्हिससाठी पाठवलं, परंतु तो सांगतो आपल्या ठिकाणी लोकल लेवलला त्याची सर्व्हिस स्टेशन नाही. अशा परिस्थितीत प्रोडक्ट लायबिलिटी अंतर्गत त्या मॅन्युफॅक्चररची पण जबाबदारी, त्याला पण लायबल धरण्यात आलेले आहे. मग ते प्रॉडक्ट त्याच्याकडे पाठवण्याची व्यवस्था त्या विक्रेत्याने करायला हवी आणि तो ग्राहकाला दुरुस्त करून किंवा बदलून देण्याची जबाबदारी दोघांची आहे, विक्रेता आणि मॅन्युफॅक्चरर दोघांची.
तसं जरी नाही झालं तर ग्राहकांना काय करायचं?
ग्राहकाने ग्राहक आयोगात येऊन त्यांची दाद मागावी. मी या निमित्ताने सर्व ग्राहकांना एक विनंती करू इच्छितो की आपण आपल्या अधिकाराप्रती जागरूक राहावं. कोणतीही वस्तू किंवा सेवा घेत असताना त्याचे जे स्वरूप आहे, जसं वस्तू घेत आहेत त्याचे मॅन्युफॅक्चरिंग, त्याच्या गुणवत्ता हे तपासून घ्यावी आणि बिल घ्यावं. समजा ऑनलाईन घेत असणार तर ई बिल घ्यावं.